अशाप्रमाणे वाटी 4 वाट्या रवा घेतलेला आहे. त्याचप्रमाणे साखर 2 वाट्या घ्यायचे. हे पहा, साखरेचे प्रमाण पण ह्याच पद्धतीने घ्यायचे आहे. 2 वाट्या घ्यायचं आहे. 1 वाटी तूप घेतलेलं आहे. रव्याचं प्रमाण 4 वाटी आहे, साखरेचं प्रमाण 2 वाटी आहे, तूप 1 वाटी, योग्य प्रमाण आहे. वजन करून घेतलं तर हा रवा 1 किलो आहे, साखर 700 ग्रॅम आहे, 350 ग्रॅम तूप आहे. हा रवा लाडू आपण बिना पाकाचा करणार आहे. थोडेसे तूप आपण नंतर टाकणार आहे. रवा आपण मंद आचेवरच भाजणार आहे, मोठ्या गॅसवरती भाजायचा नाही. रवा भाजण्यासाठी 20 ते 22 मिनिटे लागतात. हे आपण थोडंसं तूप ठेवलेलं ते आता टाकूया. गरा छान भाजून झाला आहे 20 ते 22 मिनिटं. वेलची बारीक होण्यासाठी थोडी त्यात साखर टाकलेली आहे. वेलची पूड आहे, थोडेसे बदाम. फ्रेश पिट्टी साखर तयार आहे. आता आपण रव्यामध्ये घालून घेऊया. गॅस बंद करूया. हा गरा 45 मिनिटांसाठी आपण झाकून ठेवायचा आहे. छान कलर आलेला आहे. आता आपण हा गरा थोडा थोडा करून मिक्सरच्या छोट्या भांड्यात आपण थोडा थोडा करून फिरवून घेऊया. थोडा थोडा करून मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. हे पहा किती छान मऊसूत पेढ्यासारखे येथे लाडू बांधण्यासाठी येत आहेत. हे पहा, लाडू बनवून छान तयार झाला आहे. मऊ लुसलुशीत पेढ्यासारखा पेढासुद्धा याचा बनवून तयार होतो. पेढ्याच्या आकाराचे सुद्धा लाडू बांधता येत आहे. हे परफेक्ट मेजरमेंट आहे. एकदा नक्की करून पहा.